ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, घेऊन आली आहे मी गुरुवार स्पेशल बाबांचं रीडिंग. काय म्हणत आहेत बाबा आपल्याला, काय कार्ड नंबर आपल्याला बघायचं आहे हे आता आपण बघूया. बाबांनी आज दिली आहेत सहा कार्ड. तर सहा कार्डामध्ये आपल्याला कोणतं कार्ड निवडायचं आहे हे बघा. बाबांना प्रश्न विचारा, आपल्या इष्टदेवतेला प्रश्न विचारा, कुणालाही प्रश्न विचारा, उत्तर बाबा तुम्हाला देतील. कार्ड क्रमांक चालू होत आहे एक या बाजूनी, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा कार्ड आहेत. कोणता नंबर तुम्हाला हवा आहे यापैकी हा तुमचा तुम्ही बघू शकता. बाबांना विचारू शकता, बाबा मला या प्रश्नाचं उत्तर द्या, बाबा तुम्हाला नक्कीच उत्तर देतील. तर चला, पहिल्या नंबरला ज्यांनी कार्ड हे केलेलं आहे त्यांना बाबा सांगत आहेत तुम्हाला कर्म, कर्म, कर्म कार्य कारण भाव हे सजा नाही. म्हणजे तुम्हाला जर आत्ता काही दुःख असेल, तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये आत्ता काही अडचणी असतील तर हे आपलेच कर्म आहेत या जन्मीचे अगर मागच्या जन्मीचे, त्याला शिक्षा समजू नका, जे आहे ते भोगलंच पाहिजे असं समजा आणि पुढं जा, त्याचा जास्त विचार करू नका, ते आपलेच कर्म आहेत असं बाबा आपल्याला सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर दोन कोणी कोणी चूज केला असेल त्यांच्यासाठी काय सांगत आहेत बाबा? खुशखबर, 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 उत्सव मनाने का समय आ गया आहे. म्हणजे जे काही तुम्ही आता विचारत आहात त्याचं होकारार्थी उत्तर तुम्हाला बाबांनी दिलेलं आहे की हा तुमचं जे काम असेल, तुम्ही जे काही विचारलं त्याचं उत्तर येस आहे आणि बाबा लवकरच तुमची खूप सारी मदत करणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद येणार आहे, तुमची कामे होणार आहेत असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम. कार्ड नंबर तीन काय सांगत आहेत बाबा? पीडा. पीडा से गुजर कर ही महात्मा आत्माएं अधिक उन्नत होती है. बाबा सांगत आहेत की तुम्हाला जे कष्ट मिळाले, जी पीडा मिळाली आहे त्यातनं जाऊनच पुढं तुम्ही एक चांगले आत्मा तयार होणार आहात किंवा चांगला माणूस तयार होणार आहात. त्यासाठी जर आत्ता तुम्हाला काही त्रास होत असतील, कुठल्या दुःखातून तुम्ही जात असाल तर ते थोडे दिवसाचंच आहे आणि ते संपेल आणि मग तुम्हाला चांगले दिवस हे नक्की येतील. त्यामुळं ही तुमचाच आत्मा उन्नत म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला या शिक्षेतनं काहीतरी धडा मिळेल, त्यामुळं ती शिक्षा आहे, त्याला वाईट काही समजू नका, चांगल्या ह्यानं जे काही होत आहे ते चांगल्या ह्यानं घ्या. कार्ड नंबर चार काय म्हणत आहेत बाबा? ओम साईराम. स्वप्न. बाबा म्हणत आहेत स्वप्नो स्वप्नों के द्वारा मैं आपके साथ संवाद करूंगा. म्हणजे झोपताना काय करा, बाबांना नमस्कार करा आणि बाबांना सांगा तुम्हाला जे काही माझ्या तुम्ही आत्ता जो बाबांना प्रश्न विचारला त्याचं उत्तर बाबा मला स्वप्नात कोणत्याही स्वरूपानं येऊन मला त्याचं उत्तर द्या की मी काय करू, हो करू, नाही करू, किंवा जे काही तुमचा प्रश्न असेल ते बाबा तुम्हाला सांगत. वचन, बाबांचं वचन हे पक्कं असतं, त्याच्यामुळे बाबा सांगत आहेत तुम्हाला मी तुम्हाला स्वप्नात येऊन उत्तर देतो.
पुढचं कार्ड पाच नंबरचं, पाच नंबरचं कार्ड आहे ओम साईराम शिक्षा. जीवन एक पाठशाला है, शिक्षा ग्रहण कीजिए और उंची उडान भरिये. शिक्षणाकडं दुर्लक्ष करू नका. जीवन म्हणजेच एक पाठशाळा आहे. जीवनातल्या काही लहान वयात शिकायचं, मोठ्या वयात शिकायचं असं नाही, तर मिनिट मिनिट आपण या दुनियेकडनं, या सगळ्या गोष्टींकडनं आपण काहीतरी शिकत असतो. तर असं शिका, शिकत राहा आणि कुठंतरी तुम्हाला मोठी उडान तुम्ही भरणार आहे, म्हणजे तुमचं काम जे आहे ते सक्सेस होणार आहे. मग ते अभ्यास असू दे, घर असू दे, अगर तुम्ही काही विचारलेलं असू दे, काम करा, प्रयत्न करा, च-, कष्ट चालू ठेवा, तुमचं काम हे होणारच आहे. आणि शेवटचं कार्ड बाबांनी दिलं आहे ओम साईराम सायलेंट. मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज़्यादा वो कारगर है. खूप सुंदर आहे हे वाक्य, पण जमत नाही, निदान मला तरी अजिबात जमत नाही सायलेंट राहणं. काय प्रत्येकाचे वेगळे वेगळं हे असतं त्याच्यात, किती बाबांची भक्ती करो, काय करो, सायलेंट राहणं हे मला जमत नाही. ते स्वभावातच नाही आहे की बोलायचं जे आहे ना, खरं खोटं जे पुढं येईल आपल्या त्याला बोलायचं, प्रत्युत्तर द्यायचं, हा माझा स्वभाव आहे. पण मी पण आत्ता कार्ड हेच हे केलं होतं शेवटचं, पण बाबांनी मला पण तेच उत्तर दिलं की सायलेंट, आणि तुम्हाला सुद्धा तेच उत्तर आहे. मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी वो ज़्यादा कारगर है. काहीतरी आपण रागाच्या भरात वाईट बोलून जातो आणि त्याचं फार मोठं पुढं घडत जातं. हे अगदी प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यातलं माहीत असेल. जी बोलकी माणसं आहेत ना त्यांना तर हे नक्की माहीत असेल की आपण चांगल्या ह्यानं बोलून जातो पण त्याचा खूप वाईट प्रभाव पुढच्यावर पडतो. त्यापेक्षा बाबा सांगत आहेत सायलेंट, ऐकायला आलं नाही असं समजा आणि सायलेंट राहा, म्हणजे तुमच्या आयुष्यातले दुःख कमी होतील. तर चला, कसं वाटलं बाबांचं रीडिंग हे मला सांगा. तुम्हाला लवकरच आपलं लाईव्ह पण चालू होतील, त्यामुळं सगळे चॅनल बघत चला, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.